नमस्कार, मी प्राध्यापक Satish Pawar, academic director, Shri Vidyaaradhana academy, Latur आणि nanded. यावर्षी म्हणजे 2024मध्ये, शैक्षणिक वर्ष 2023-24मध्ये ज्या विद्यार्थ्यांनी इयत्ता 10वी बोर्डाची परीक्षा दिलेली आहे, मग त्यामध्ये स्टेट बोर्डाचे विद्यार्थी असतील, CBSE बोर्डाचे विद्यार्थी असतील किंवा ICSE बोर्डाचे विद्यार्थी असतील किंवा महाराष्ट्राच्या शेजारपाजारच्या राज्यामध्ये इतर वेगवेगळ्या बोर्डाचे विद्यार्थी असतील, अशा सर्व विद्यार्थ्यांना माझं म्हणजे त्यांचं अभिनंदन की आपण खूप छान प्रयत्न करून यावर्षीचे बोर्डाची exam आपण दिलेली आहे. विद्यार्थ्यांनी एक लक्षामध्ये घ्यायचं आहे की जे झालं ते झालं, आता त्याच्यामध्ये पुन्हा फार काही चेंजेस होऊ शकत नाही. म्हणून परीक्षा ही प्रामुख्यानं आरशाचं काम करत असते, एखाद्या मिररचं काम करत असते. ज्या पद्धतीनं आपण तयारी मागच्या संबंध एक वर्षभर करत होतात त्याचं रिफ्लेक्शन हे परीक्षेच्या माध्यमातून किंवा त्याच्या रिझल्टच्या माध्यमातून आपल्यासमोर येणार आहे. जसं आपण आरशाच्या समोर उभारल्याच्या नंतर ज्या पद्धतीनं आपण आरशाच्या समोर उभा टाकून तयारी करतो, स्वतःला तयार करतो आहे ना, स्वतःचं मेकअप करतो, त्याच पद्धतीनं परीक्षेच्या माध्यमातून आपल्या गुणवत्तेचं मेकअप होत असतं. तिथले मार्क्स म्हणजे आपली गुणवत्ता, आणि त्या संदर्भाने जे आपण एक सबंध वर्षभर खूप छान तयारी केली, त्याच्या माध्यमातून परीक्षा दिली, त्यामुळं तुम्हा सर्वांना खूप खूप अभिनंदन त्या परीक्षेच्या संदर्भामध्ये. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता आपण 10वीच्या परीक्षा झाल्याच्या नंतर याचा विचार करत असाल की what next, कारण विद्यार्थी मित्रांनो येणारी 2 वर्ष तुमच्या आयुष्याला अंतर्बाह्य कलाटणी देणारी आहेत. तुम्ही जे क्षेत्र निवडणार आहात आता 11वी आणि 12वीमध्ये, ते क्षेत्र म्हणजे तुमच्या आयुष्यभराची शिदोरी असणार आहे. आणि त्यामुळं हे करिअर निवडत असताना थोडंसं आपण सर्वांनी कॉशियस असणं गरजेचं आहे. कुणी आपल्याला सांगेल science, कुणी आर्ट्स, कुणी कॉमर्स आहे ना. मग neet science मध्ये आल्याच्या नंतर NEET, JEE, CET, mathematics group निवडायचा का बायोलॉजी ग्रुप निवडायचा, PCMचा ग्रुप निवडायचा का बायोलॉजीचा ग्रुप निवडायचा, neet ची तयारी करायची science मध्ये का JEEची करायची का मग राज्यातल्या इंजिनिअरिंग कॉलेजेसच्या संदर्भामध्ये CETची तयारी करायची. या संदर्भामध्ये सातत्यानं वेगवेगळ्या लोकांकडनं वेगवेगळी माहिती आपल्या आप्तस्वकीयांकडनं, पाहुण्यांकडनं, मित्रांकडनं आपण ऐकणार आहात. किंवा आता तुमच्याकडे रिसोर्सेस तुमच्या हातामध्ये एवढे मोठ्या स्वरूपामध्ये आलेले आहेत की इंटरनेटच्या माध्यमातून ती माहिती तुम्ही सर्च करू शकता.
पण एक लक्षात घ्या की आपण जर neet, JEE, CET सारख्या प्रवेश परीक्षांची तयारी करू इच्छित असाल, अगदी मी खात्रीपूर्वक विद्यार्थी आणि पालक बंधू भगिनींना सांगू इच्छितो की Shri Vidyaradhana Academy is the best and the ultimate platform for you people. तुम्ही जर 11वी, 12वी, neet, JEE, CETची तयारी करू इच्छित असाल तर मग श्री विद्याराधना academy मध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर काय आहे, दोन क्रायटेरियाज आहेत. एक तर तुम्हाला जर 10वी पास झाल्याच्या नंतर, रिझल्ट लागल्याच्या नंतर जर प्रवेश घ्यायचा असेल तर अगदी तुम्ही रिझल्ट लागल्याच्या नंतर तुम्ही प्रवेश घेऊ शकता. क्रायटेरिया एकच आहे की श्री विद्याराधना academy मध्ये प्रवेश घेत असताना साधारणपणाने 80% मार्क अपेक्षित आहेत. हा एक. किंबहुना ज्या विद्यार्थ्यांना अगदीच अर्ली बर्ड्स ज्याला आपण म्हणतो, ताबडतोब सुरुवात करायची आता, अशा विद्यार्थ्यांच्या संदर्भामध्ये 10वीचा रिझल्ट लागलेला नसतो, त्यामुळे आम्ही काय करतो की काही स्कॉलरशिप एक्झाम्स वगैरे घेतो. या स्कॉलरशिप एक्झामच्या माध्यमातून गुणवंत विद्यार्थी शोधण्याचं, त्या स्कॉलरशिप एक्झामिनेशनचं नाव पण आहे की शोध प्रतिभेचा, म्हणजे विद्यार्थ्यांमधली प्रतिभा शोधणे, त्यांच्यामधली गुणवत्ता शोधणे आणि गुणवत्तेवर आधारित विद्यार्थ्यांना जी फीस आम्ही आकारत असतो विद्यार्थ्यांकडनं, तर त्याच्यामध्ये काही सूट देणे, त्यांना काही स्कॉलरशिप देणे, शिष्यवृत्ती देणे, हा त्याच्या पाठीमागचा मूलभूत उद्देश आहे. बोर्ड एक्झामिनेशनच्या अगोदर आपल्यापैकी अनेकांना ह्याही गोष्टीची कल्पना असेल की बोर्ड एक्झामिनेशनच्या अगोदर आपण साधारणपणे 3 वेगवेगळ्या तारखांना या स्कॉलरशिप test घेतलेल्या आहेत. तर बोर्ड एक्झामिनेशन नंतर आता 29 मार्च, 31 मार्च आणि 7 एप्रिल या 3 दिवशी परत एकदा आपण स्कॉलरशिप एक्झामिनेशन घेतोय. श्री विद्याराधना academy च्या स्कॉलरशिप एक्झामिनेशनचं वैशिष्ट्य असं की या स्कॉलरशिप एक्झामिनेशन्स या ऑफलाईन, त्यासोबत कम्प्युटर बेस्ड CBT पद्धतीनं, कम्प्युटर बेस्ड टेस्टिंग या पद्धतीनं सुद्धा घेतल्या जातात. latur आणि nanded जिथं आमचे सेंटर्स आहेत, कोचिंग सेंटर्स आहेत, त्या ठिकाणी आम्ही ऑफलाईन एक्झामिनेशन घेतो. म्हणजे आमच्या विद्याराधना academy ला आपल्याला परीक्षेसाठी त्या दिलेल्या वेळेमध्ये यावं लागेल आणि इथे येऊन पेन पेपर बेस्ड एक्झामिनेशन द्यावी लागेल. परंतु जे विद्यार्थी दूर राहतात कुठंतरी, सपोज आता गडचिरोली डिस्ट्रिक्ट आहे, रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे, इकडे जळगाव धुळे आहे, तिथून केवळ एका परीक्षेसाठी laturपर्यंत पोहोचणं हे थोडंसं जिकिरीचं काम असतं किंवा टाईम कन्झ्युमिंग आहे, म्हणजे पैसाही त्याच्यामध्ये खूप सारा जातो.
बरोबर.
आणि म्हणून मग आम्ही असा निर्णय घेतला या वर्षीपासून की आपण कम्प्युटर बेस्ड test घेऊया. कम्प्युटर बेस्ड test म्हणजे काय, आम्ही वेगवेगळ्या शहरांमध्ये, 39 वेगवेगळ्या शहरांमध्ये साधारणपणाने काही कम्प्युटर सेंटर्स जिथे CET, JEE किंवा शासनाच्या वेगवेगळ्या ऑनलाईन परीक्षा होतात ना, असे काही सेंटर्स आम्ही हायर केलेले आहेत. त्या पर्टिक्युलर सेंटर्सवरती जशा या सगळ्या शासनाच्या वगैरे ज्या परीक्षा होतात त्याच धर्तीवरती आम्ही पण या परीक्षा घेतोय, म्हणजे कम्प्युटर बेस्ड test घेतोय. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आता 29 एप्रिल, सॉरी 29 मार्च, 31 मार्च आणि 7 एप्रिल या 3 दिवशी, त्यापैकी 29 मार्चची जी परीक्षा आहे फक्त 11 ते 12:30 या वेळेमध्ये आहे.
मार्च.
31 मार्च आणि 7 एप्रिलच्या परीक्षा मात्र दोन वेगवेगळ्या वेळेमध्ये घेतल्या जातील. सकाळची वेळ असेल 11 ते 12:30 आणि दुपारची वेळ असेल 3 ते सॉरी 3:30 ते 5 या दोन वेगवेगळ्या वेळांमध्ये या परीक्षा प्रामुख्यानं वेगवेगळ्या सेंटरवरती आणि ऑफलाईन जर असेल तर latur आणि nanded या सेंटरवरती आपण घेतोय. फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स, बायोलॉजी 9वी आणि 10वीचा तुम्ही जो काही अभ्यास केलेला आहे, मग त्याच्या CBSE, state board, ICSE यासारख्या वेगवेगळ्या सिलेबसमध्ये कॉमन असणाऱ्या टॉपिक्सवरती 15 क्वेश्चन फिजिक्सचे, 15 केमिस्ट्रीचे, 15 बायोचे आणि 15 मॅथमॅटिक्सचे असे 60 प्रश्नाची 240 गुणाची म्हणजे +4 -1 या पद्धतीने ही परीक्षा आपण घेतोय, ज्याच्या आधारावरती खूप मोठ्या स्वरूपामध्ये 10% ते 70%पर्यंतची स्कॉलरशिप आपण विद्यार्थ्यांना देतो. विद्यार्थी मित्रांनो आणि पालक बंधू भगिनींनो, आपण हे लक्षात घ्यायचं, इथे स्कॉलरशिपपेक्षा सुद्धा क्वालिटी ऑफ स्टुडंट आणि विद्यार्थ्याची गुणवत्ता ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणि ही 2 वर्ष तुमच्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाची असल्याकारणाने, तुमच्या आयुष्याला नवीन आयाम देणारी असल्याकारणाने, आयुष्याची दिशा ठरवणारी असल्याकारणाने माझं आपल्या सर्वांना कळकळीचं आव्हान असेल, विनम्र आव्हान असेल की academy शोधत असताना, कोचिंग सेंटर शोधत असताना खूप काळजीपूर्वक सेंटर्सची हे करावी. माझ्या गावात आहे, जवळ आहे याच्यापेक्षा सुद्धा क्वालिटी काय आहे हे आपण पाहावं आणि त्याच्या अकॉर्डिंगली आपण best of the best educational इन्स्टिट्यूटचं choice करावं. त्यासाठीच मग आपण या स्वरूपामधल्या परीक्षा या ठिकाणी देतो. जवळपास 54 ते 55 विद्यार्थ्याचा अतिशय हायली क्वालिफाईड टीचरचा स्टाफ, इफेक्टिव्ह टीचिंग, वर्गामध्ये बसणाऱ्या विद्यार्थ्यांचं संपूर्ण समाधान, डाऊट सॉल्व्हिंग, एक परीक्षेची एक पर्टिक्युलर वारंवारिता, हे प्रामुख्यानं श्री विद्या आराधना academy च्या या एकूण करिक्युलमची काही वैशिष्ट्य आहेत. धन्यवाद.